आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. जुन्नर तालुक्यात रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांचे सोयाबीन तसेच गहू चोरणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यास पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. सुमारे 5 टन 650 किलो वजनाचे 113 सोयाबीन कट्टे आणि 8 गव्हाच्या कट्ट्यांसह 8,79,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. निलेश लक्ष्मण केवळ, साईनाथ विलास केवळ, रवींद्र गोरक्ष केवळ, राजेंद्र रामदास केवळ हे सर्व राहणार निमदरी, तालुका जुन्नर आणि सुनील मोहन काळे, रविराज विजय मोधे हे दोघेही राहणार कुसूर तलाखी, तालुका जुन्नर अशी अटक केल्या चोरट्यांची नावं आहेत. जुन्नर पोलीस स्टेशनला गणेश केदार, राहणार घोडेगाव फाटा, जुन्नर यांनी 24 मार्चला चोरट्यांनी त्यांच्या वडगाव सहाणी येथील फार्म हाऊसमधून सोयाबीनचे 35 कट्टे चोरून नेल्याची फिर्याद दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करत असताना विविध ठिकाणचे CCTV footage तपासले असता अशा चोऱ्या एकच टोळी करत असून गुन्ह्यात वापरलेल्या पिकअपची माहिती घेतली. गोपनीय माहिती घेतली असता असे गुन्हे हे निलेश केवळ, साईनाथ केवळ यांनी त्यांच्या अन्य साथीदारांच्या मदतीने केल्याचं समजतंय. निलेश केवळ, साईनाथ केवळ हे त्यांच्याकडील पिकअप घेऊन सोयाबीन विक्री करण्यासाठी घोडेगाव फाटा येथे येणार असल्याची पोलिसांना माहिती मिळाली. त्यानुसार संशयित निलेश केवळ, साईनाथ केवळ, रवींद्र केवळ, राजेंद्र केवळ, सुनील काळे, रविराज मोधे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जुन्नर परिसरामध्ये सोयाबीन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. आरोपींना पुढील तपासासाठी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, जुन्नर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.